नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगलीकरांना वेठीस धरणाऱ्या सांगली चिंतामणीनगर रेल्वे पुलाचं काम सुरू होऊन एक वर्ष पूर्ण झालंय, तरीही अद्याप काम अपूर्ण झाले असल्या त्याबद्दल प्रशासनाचे प्रतीकात्मक वर्षश्राद्ध घालून आंदोलन करण्यात आलं. सांगली तासगाव रोडवरील चिंतामणी नगर येथील उड्डाणपुलाचं काम सुरू होऊन एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, परंतु अजूनही या पुलाचं काम अपूर्ण आहे. सदर काम लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी प्रतिकात्मक पद्धतीने वर्षश्राद्ध घालून प्रशासनाचा निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी सर्वपक्षीय कृती समितीचे श्री सतीश साखळकर, श्री पद्माकर जगदाळे, श्री पृथ्वीराज पवार, श्री गजानन साळुंखे, श्री कॉम्रेड उमेश देशमुख, श्री शंभूराजे कटकर, श्री प्रदीप कांबळी, श्री प्रदीप बोथरा, श्री सचिन देसाई, श्री प्रदीप कांबळे, श्री नितीन चव्हाण, श्री लालू मेस्त्री, श्री जगन्नाथ ठोकळे, श्री मनोज सरगर, श्री दीपक पाटील, श्री प्रकाश निकम, श्री महेश साळुंखे, श्री ॲडव्होकेट प्रदीप पोळ, श्री इरफान मुल्ला, श्री विक्रम शिंदे, श्री महालिंग हेगडे, श्री प्राध्यापक नंदू चव्हाण, श्री प्राध्यापक PB Patil, Shri Girish Shingnapurkar, Shri Arun Nikam, Shri Umesh Anandrao Patil, Shri Vijay Mali, Shri Ananda Ligade, Shri Hasan Inamdar, Shri Ashok Gosavi sir आदी उपस्थित होते.
झालं. कलानगर, चिंतामणनगर, साखर कारखाना, माधवनगर, त्याच्यानंतर कौलापूर, बुधगाव या सगळ्या परिसरातील आणि अगदी सांगली कॉलेजच्या कोपऱ्यापासून एक कोविड सदृश वातावरण झालंय. महिला, मुलं यांना जाण्या येण्याचा त्रास आहे आणि व्यापारी जे आहेत, छोटे व्यापारी, किराणा मालाचे व्यापारी, डॉक्टर असतील, पार्लर चालवणाऱ्या महिला असतील, सलूनवाले आहेत, स्टेशनरीवाले, असे जे सगळ्यांनी जे इथे दुकानं घेतली होती त्या सगळ्यांचे धंदे बंद झालेत गेले वर्षभर ही. आणि रस्त्यावर छोटे विक्रेते, चहावाले, भजीवाले, ज्यांचे केळीवाले, ह्या सगळ्यांचे धंदे बंद आहेत. आणि तरी पण हा त्रास सोसून आज ना उद्या हा पूल होईल असं ह्या प्रतीक्षेत होते. आज बोथरा साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व हे त्रासिक नागरिक आहेत. आम्ही प्रचंड त्रासलेलो आहे, कारण 4 किलोमीटरचा वळसा घालून आम्हाला इकडे यावं लागतं. बाकीच्यांनी स्कूटर तिकडच्या बाजूला लावून ठेवतात आणि चालत लोक येतात. जीवावर उदार होऊन दोन्ही ट्रॅक ओलांडायचे, रात्रीच्या वेळेला खडीत पाय अडकतो, पडू शकतात. तर हे सगळं पालकमंत्री आणि सगळ्यांच्या कानावर घालून पाखरे साहेबांना इथे बोलून आम्ही वारंवार या सगळ्याची पाहणी करायला लावली ती. दुर्दैवानं ह्याच्यामध्ये जे प्रायोरिटी न आणि गांभीर्याने लक्ष न घालता उलट जुन्या बुधगावचा पूल काम चालू करायचं काम सुरू केल्यावर या नागरिकांच्या सगळ्यांच्या विरोधाने ते बंद पाडलं. त्यामुळे आमचं प्रशासनाला आणि कॉन्ट्रॅक्टरला विनंती आहे की तातडीनं हे काम पूर्ण करा, नाहीतर हे आंदोलन सगळे नागरिक हातात घेतील.
रेल्वे उड्डाण पुलाला आज या ठिकाणी श्राद्ध घालायचं काम सर्व त्रस्त नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येते. या श्राद्धाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व त्रस्त नागरिकांना सर्वप्रथम धन्यवाद देतो की तुम्ही जागरूक नागरिक आहात. वास्तविक हा पूल पाडण्यापूर्वी पर्यायी व्यवस्था करायला पाहिजे होती आणि मग हा पूल पाडायला पाहिजे होता. इथल्या सर्वच लोकांची जबाबदारी होती, लोकप्रतिनिधींची जबाबदारी होती, प्रशासनाची जबाबदारी होती. त्यांनी हलगर्जीपणा केला म्हणून आज आपल्याला हे भोगायला लागतंय. जर ह्याची पर्यायी व्यवस्था केली असती तर आज ही वेळ आली नसती. हे काम ज्या प्रताप असोसिएट्सला दिलंय त्यानं पूर्वी कुठं काम केलंय ह्याची त्याची चौकशी केली का? त्याला 2 वेळा मुदत वाढ देऊन सुद्धा त्यांना आज वेळेत हे काम पूर्ण केलेलं नाही. या ठिकाणी विक्रमभाऊ पाटलांनी मागणी केली की त्याला ब्लॅकलिस्टेड करावं. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की संबंधित विभागानं, खात्यानं त्याच्यावर दंड लागू केला पाहिजे, त्याच्याकडून दंड आकारला पाहिजे. आणि हे जर केलं नाही तर भविष्यामध्ये जसं सांगलवाडीचा जो टोल नाका तो मुदत संपल्यानंतर सुद्धा टोल वसुली करत होता. नीताताई व्यापाऱ्यांनीच ते आंदोलन हातामध्ये घेतलं आणि शेवटीला आम्हाला तो टोल नाका फोडावा लागला आणि मग तो टोल बंद झाला. तशा पद्धतीचं आक्रमक आंदोलन आम्हाला घ्यायला लावू नका. आज हे नागरिक जागे झालेले आहेत. आसपासच्या सर्व नागरिकांना एकत्र करून मोठा लढा उभा करूया. एक समिती स्थापन करा. लहान मुलांना घेऊन जाणारे जे रिक्षा चालक आहेत, विद्यार्थी वाहतूक करणारे ते रिक्षा चालक, सलूनवाले म्हणतात, कामगार असू देत, व्यापारी असू देत, 5, 25, 30, 50 कोटीच्या पुलासाठी 1000 कोटीचं नुकसान झालेलं आहे. 1000 कोटी व्यापाऱ्यांचं आणि जनतेचं नुकसान झालेलं आहे. ह्याला जबाबदार कोण? ही नुकसान भरपाई शासनानं व्यापाऱ्यांना दिली पाहिजे, ही सुद्धा आपल्याला मागणी करायला लागेल. ह्याला जबाबदार कोण? अखंड दुकानाच्या दुकानं आता लोक विकायला चाललेत. आमच्या पलीकडचे अनेक दुकानदार आमच्याकडे येत आहेत, राजे आम्ही आता दुकान विकून जाणार इथून. ह्याचे अनेकांना परिणाम भोगायला लागले, आधी पूर्वी लागलेले आहेत आणि जर लागायचे नसतील तर त्यांनी दखल घेतली पाहिजे. वास्तविक बोथरा साहेब तुम्ही म्हटलात त्या पद्धतीनं हा प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित व्हायला पाहिजे. सभागृहामध्ये जर हा निलेश प्रश्न उपस्थित झाला असता तर कॉन्ट्रॅक्टरला उभा करून शिक्षा देता येते, एवढी पॉवर त्या सभागृहाला आहे. म्हणजे महाराज, या जिल्ह्यातला एक लोकप्रतिनिधी तुमच्या दुःख व्यथा वेदना मांडत नाही, या भागातून जाताना तुमचा त्रास कळत नाही, आम्हाला त्रास कळतो आणि त्यामुळं या वेदना मांडल्या पाहिजेत येणाऱ्या अधिवेशनामध्ये. तर किमान तुटून पडा. मी तर सांगतो यंदाच्या वेळेला पावसाळा जोरात आहे आणि आत्ताच हे तळ साठल्यागत साठले ते पुन्हा आणि पाण्याचं कारण सांगणार, पाऊस झाला म्हणून होणार नाही. रात्रंदिवस कामगार उभा करा, त्यांच्या देखभालीसाठी आपण पैसे देऊन वॉचमन ठेवूया, परंतु रात्रंदिवस काम का तिथं उभा करून हा पोल तातडीनं सुरू करा. अन्यथा जे अधिकारी दुर्लक्ष करतात नीताताई, ते अधिकारी घराकडे गेले पाहिजेत. त्या अधिकाऱ्यांना ताबडतोब इथून हाकलून द्या. जिल्हाधिकारी तर मी म्हणतोय काही आपल्या कामाचं नाही. जिल्हाधिकारी नुसतं बघायला येतोय आणि जातोय, पोस्टमनचं काम करतात जिल्हाधिकारी. मी पक्षाच्या बैठकीत तक्रार केली, या जिल्हाधिकारी पहिला हाकलून लावायचो. जिल्हाधिकाऱ्याचं काम नाही, काय चाललंय इथं, त्रास होतोय जनतेला, त्यांचं सुद्धा ही जबाबदारी आहे, उभारून हे काम करून घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे जर झालं नाही तर संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्यावर कारवाई. आणि हा जो आहे कॉन्ट्रॅक्टर काम न करत नसेल तर ताबडतोब दुसरा कॉन्ट्रॅक्टर लावा आणि जो स्पीडनं काम करणारा ताबडतोब पूर्ण करेल अशा पद्धतीनं आपण हे काम करून घेऊया. मी सर्वांना धन्यवाद देतो. बोथरा साहेब, तुम्ही प्रमुख जण एकत्र येऊन, निलेश शिंगमेरे असू देत, अशोक गोसावी असू देत, विक्रम भाऊ पाटील असू देत, सगळे आपण एकत्र आला, संतोष देसाई असू देत, नीताताई आहेत, एकत्र येऊन एक कृती समिती करून मोठं आंदोलन करून आज या श्राद्धाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं निर्धार करूया, कोणत्याही परिस्थितीत येत्या महिन्यात 2 महिन्यात हा पूल पूर्ण झाला पाहिजे. यासाठी ताकद लावून आपण सगळेजण रस्त्यावर उतरायचं आणि हा लढा यशस्वी करायचा हा निर्धार करा. जय हिंद, जय.
पलीकडे जाऊन इथल्या नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी आम्ही सुरुवातीला राजे तुम्ही पण होता, आपण सगळ्यांनी इन्व्हाइट करून आपण इथं वेरळा भवनला मिटिंग घेतली. त्यातले बहुतांश लोक त्या मिटिंगला उपस्थित होते. तर ह्या रोडला पुलाची रुंदीकरण म्हणजे आता तुम्ही जर जरा विषयांतर होईल, आता पलूसला वसगड्याला आणि आता आपला इथला जो पूल होणार आहे त्या रस्त्याची रुंदी बघितली तर दोन मोठ्या गाड्या एकाला पास होतील का नाही ह्याची शक्यता नाही. आणि दुर्दैव असं आहे की आता नाईलाज कोण पण असेल, तत्कालीन असतील, आत्ताचे असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, हे कशाचा पगार घेतात आणि ह्यांना जरा जर कॉमन सेन्सचा भाग नाही आहे की आपल्या भागात कामं मंजूर झाले तर ती त्याची रुंदी काही किती आहे, त्याचा कार्यकाळ काय आहे, त्या कामाचं स्वरूप काय, कुणाला सुद्धा काही कळत नाही. आम्ही दंगा केला, भांडलो, नीताताई होते, आम्ही बघितलं तर ह्या रस्त्याची रुंदी सुद्धा कमीच होती, पूर्वी एवढा रस्ता होता. तर ह्या पुलाला जे जरा लेट झाला त्यात आपल्या काही मागण्या पण होत्या, म्हणजे हे पण आपण मान्य केलं पाहिजे की ह्या रस्त्याची रुंदी वाढवून घेतली. रस्त्याची रुंदी वाढवून घेतल्यानंतर आपल्या लक्षात आलं की ह्या रस्त्यावरनं डावीखंड कलानगर, चिंतामनगर असेल किंवा उजव्या बाजूला लोकांना जाण्यासाठी डिवायडर असणार आणि परत फिरून यायला लागणार आहे. म्हणून आपण यांना अंडरपास घेतली दोन्हीकडं, ह्या म्हणजे त्याला एफओबी इकडं आणि पलीकडं, ह्याची तरतूद नव्हती. आपण पालकमंत्र्यांना घेऊन आलो, सगळेजण नीताताई वगैरे होत्या, विशालदादा होते, सगळे होते, सुधीरदादा असतील, त्या सगळ्यांना घेऊन इथं पाहणी केली. कलेक्टर ऑफिसला मिटिंग झाली. दोन्ही साईडचे FOB मंजूर करून त्याला 5.5 कोटी रुपये महापालिकेतनं आणि सुधीरदादांच्या प्रयत्नातनं आपण दोन्हीकडे जे FOB मंजूर करून घेतले. त्यामुळे जरा लेट झाला ठीक आहे, म्हणून त्यांना मुदतवाढ दिली. ती दिलेली मुदतवाढ सुद्धा ह्या कॉन्ट्रॅक्टरनं काम केलं नाही. रोजच्या रोज गजानन साळुंके सकाळी फिरायला आले की रोजच्या रोज फोटो काढायचे आणि पाखरे साहेब असतील रेल्वेचे किंवा काका असतील, आम्ही ह्या सगळ्यांना रोजच्या रोज फॉलोअप करून बाबा इथंपर्यंत आलोय, या कामाला ह्या ह्या अडचणी आहेत. म्हणजे राजकारण आणि श्रेयवाद घेण्यापेक्षा हे काम पण झालं पाहिजे, कारण रोज आंदोलन तर आपण करतोय, कारण आज नाईलाज तो आपल्याला व्यापारी म्हणून तुमचा काय तुम्हाला त्रास होत असेल, तुमची पोटतिडीक काय हे सुद्धा आम्हाला समजतंय. कारण आता शरद आहे आपला, त्यांनी लाखो रुपये खर्च करून आता नवीन जे व्यवसाय चालू केलाय त्याला बिचारायला गिऱ्हाईक सुद्धा नाही आहे. तो रोज तडफडतोय, रोज सगळ्यांचा फॉलोअप घेतोय, तरी सुद्धा ढिम्म प्रशासन असेल, हा कॉन्ट्रॅक्टर असेल, यांनी काडी मात्र काही काम केलं नाही. त्यामुळे नाईलाज तो आपल्याला तुम्हाला आम्हाला कोणाला हौस आली नाही आहे. आपला कामधंदा सोडून पेपरला बातम्यासाठी सुद्धा आपण आलेलो नाही आहे, कारण प्रत्येकाला कामधंदा व्याप आहे ते सोडून नाईलाज तो आज या पुलाचा आपण श्राद्धाचं प्रतिकात्मक श्राद्ध घालून आंदोलन करतोय. या निमित्तानं आत्ताचे नवनियुक्त खासदार विशालदादा असतील किंवा माजी खासदार संजय काका असतील, आमदार सुधीरदादा असतील किंवा सगळ्यांनी एकत्रित येऊन राजकारण न करता हा पूल तातडीने होण्यासाठी एक व्यापक मिटिंग घेऊन ह्याच्यावर तोडगा काढावा. अन्यथा नवीन लोकनियुक्त खासदार असतील किंवा आमदार असतील ह्यांच्या दारातून आपल्याला बसायला लागेल, कारण लोकप्रतिनिधी ह्याच्यावर सक्रिय झाल्याशिवाय यातनं मार्ग निघतील असं मला वाटत नाही. कारण ही तीव्रता त्यांना कळायला पाहिजे आणि त्यांनीच काहीतरी वरच्या लेव्हलनं ह्याच्या मिटिंगा घेतल्या पाहिजेत. ह्या बाबतीत आपण काहीतरी इथल्या पुढचं धोरणात्मक आंदोलन आपण सगळ्यांनी मिळून ठरवूया. आणि ह्या निमित्तानं अनेकदा रेल्वे प्रशासन असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, यांना आव्हान आहे, तुम्ही जर नाही केलं तर नाही असो तुमच्या दारात घरात बसून आम्हाला इथनं पुढे आंदोलन करावं लागते.